बातमी सोलापुरातून. सोलापूरच्या विकास आराखड्यामध्ये साताऱ्याच्या जलमंदिराचा देखील समावेश आहे. आराखडा कॉपी पेस्ट करणाऱ्या सर्वांवर कारवाई होऊन आराखडा रद्द करावा अशी मागणी आता भाजपा शहराध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. महापालिका प्रशासनाने नव्या सुधारित विकास योजनेचा प्रारूप आराखडा तयार करताना सातारा शहराची कॉपी केली आहे. या आराखड्यामध्ये अजिंक्यतारा फोर्ट, जलमंदिर, राजवाडा, चार भिंती, बदामी विहिरीचा समावेश आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करावी आणि हा आराखडा रद्द करावा अशी मागणी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे केली आहे.
जरी त्यांच्याकडनं माहिती आली नसेल, माझं असं म्हणणं आहे की तुम्ही शिक्षण विभागाला पत्र दिलं असेल, तुम्ही क्रीडा विभागाला पत्र दिलं असेल, तुम्ही उद्यान विभागाला पत्र दिलं असेल, या कुणाची मागणी तुमच्याकडे आली की इथं आरक्षण ठेवावं म्हणून? या कुणाचीही मागणी न येता तुम्ही आरक्षण ठेवली, मग ST स्टँडच्या आरक्षणासाठी तुम्ही पत्राची का अपेक्षा करताय? ही लोकांची गरज समजून आपण हे करणं अपेक्षित होतं, पण याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असा माझा स्पष्टपणे आरोप आहे.